उंबराच्या दोड्या काढायच्या चालल्यात. उंबराच्या दोड्यांची भाजी बनवणारे. उंबराच्या दोड्यांची भाजी खाल्लेली चांगली असती.
हात कर पुढं.
ही भाजी आयुर्वेदिक असती. ह्या भाजीत जास्त कॅल्शियम असतं. जर कुणाचं गुडघं दुखत असलं, हाडं दुखत असली तर ही उंबराच्या दोड्यांची भाजी करून खाल्लेली फायद्याची ठरते.
मला थापा.
शरीरात कॅल्शियम वाढवते. आमच्याकडे ह्याला उंबराच्या दोड्या म्हणतात. आज रानातच आलोय उंबराच्या दोड्या न्यायला. उंबराची भाजी खायला मला तर लय आवडती. मटणाच्या कालवणापेक्षा पण भारी लागते. पाऊस असल्यामुळं अजिबात सुद्धा त्याच्यात चिलटं नाहीत, नाहीतर पिकलेल्या फळातनी बघा चिलटं असतात. आता ही भाजी कशी करायची ती मी तुम्हाला घरी जाऊन दाखवणार आहे.
नाही चालतंय.
उंबराची पिकलेली फळं खायची चालल्यात आमची. हे का किती मस्त आहे ती. अजिबात ह्याच्यात चिलटं नाहीत, नाहीतर ह्याच्यात चिलटं निघते ती.
बस. बस बस बस.
जरा गोड कमी आहे ती. पिकलेली फळं पण खाल्लेली चांगली असतात. ह्यात पण भरपूर कॅल्शियम असतं. ज्यांचं हातपाय दुखत्यात, गुडघं दुखत्यात, हाडं दुखत्यात त्यांनी खरंच उंबराची फळं खावीत. उंबराच्या दोड्यांची तर भाजी नक्की खा, कारण उंबराच्या दोड्या वर्षभरात कधी पण असतात. पहिला बार संपला की दुसरा बार लगेच येतो. छान लागतात उंबराची फळं. तुम्ही कधी उंबराचं फळ खाल्लंय का? आपण अंजीर खातो का नाही, अंजीर जसं लागतं तसं ही उंबराचं फळ लागतं. फक्त अंजीर थोडंसं गोड असतं, उंबराचं फळ थोडं पानचट असतं.
काय उंबराची फळ गोड असते.
हां, काय काय उंबरांची फळं गोड असते ती, काय काय उंबरांची काय काय उंबरांची फळं जरा कमी गोड असते ती. तर बघा इथं मी ह्या उंबराच्या दोड्या दोन वेळा स्वच्छ धुवून घेतल्यात. आता ह्या दोड्या अशा आपल्याला फोडून घ्यायच्यात. कधी कधी काय होतं तर ही फळं किडकी असतात, म्हणून त्याला अशी फोडून आतून बघायची आणि फोडून ही फळं शिजवून घेतली की लगेच शिजत्यात. जर आपण अख्खी ही फळं जर शिजत घातली तर ही लवकर शिजत नाही. ही उंबराची फळं औषधी आहेत. ज्यांना मधुमेह त्यांनी तर ही उंबराची फळं अवश्य खावीत. जरी कच्च्या फळांची भाजी करून खाल्ली नाही तरी पिकलेली फळं खावीत, त्यामुळे शुगर नियंत्रणात राहते, रक्तसुद्धा वाढते. शरीरात कॅल्शियमची कमी असेल तर कॅल्शियमसुद्धा वाढते. जर कोणाला सांधेदुखी, गुडघेदुखी, हाडं दुखत असतील तरीसुद्धा ही भाजी जर खाल्ली, उंबराची फळं खाल्ली तर गुडघेदुखी, सांधेदुखी, हाडंदुखी थांबते. आणि ह्या फळावर कुठलेही केमिकल नाही, कसला रोग नाही. आपण तर बाजारामधून पालेभाज्या आणतो, त्याच्यावर केमिकलची फवारणी केली जाते. त्याच्यापेक्षा अशा ह्या आयुर्वेदिक रानभाज्या खाल्ल्या तर आपले आरोग्यसुद्धा चांगले राहील, आपले शरीर निरोगी बनेल, हाडं लोखंडासारखी होतील. तर बघा, ह्या सर्व उंबराच्या दोड्या मी फोडून घेतल्यात. आता ह्या कुकरमध्ये घालून घेते. फक्त रक्तच वाढत नाही तर शरीरातलं कॅल्शियमसुद्धा वाढतं, आयरनची कमतरता भासत नाही, व्हिटॅमिन डी सुद्धा भरपूर प्रमाणात भेटतं. एवढ्या बहुगुणी ह्या उंबराच्या दोड्या आहेत. आता ह्याच्यात मी एक ग्लासभर पाणी घालते, एक चमचाभर मीठ घालते. मीठ घालून उंबराची फळं शिजवून घेतली की त्याचा उग्रपणा पण कमी होतो आणि ह्याला जो चीक लागलेला असतो तो चीकसुद्धा निघून जातो. आणि ह्या दोड्या कुकरमध्ये शिजवायच्यात, कुकरमध्ये पटकन शिजत्यात. आता ह्याची मीडियम गॅसवर एक शिट्टी करून घेते, म्हणजे आपल्या दोड्या चांगल्या शिजत्याल. जर लगेच शिट्टी झाली तर दोड्या चांगल्या शिजत नाहीत. आपल्या उंबराच्या दोड्या शिजत्यात तोपर्यंत आपण ह्या भाजीसाठी मसाला बनवूया. बघा, ही भाजी बनवायसाठी काय काय घेतले. एक मोठा कांदा असा चिरून घेतलाय, एक टोमॅटो चिरून घेतलंय, मुठभर लसणाच्या पाकळ्या टिचून घेतल्यात, लसूण टिचूनच घ्यायचा आहे, कोथिंबीर बारीक चिरून घेतली, भाजलेल्या शेंगदाण्याचा चार चमचे जाडसर कुटलेला कूट घेतलाय, दोन चमचे कांद्या लसणाची चटणी घेतली, एक चमचा मीठ घेतलंय. मीठ आपण अगोदर सुद्धा दोड्या शिजवताना घातलंय आणि अजून आपण फोडणीला देताना मसाले घालणार आहे. बघा, एक शिट्टी होऊन इथं आपला कुकर थंड झालाय आणि ह्या उंबराच्या दोड्या सुद्धा बघा चांगल्या शिजल्यात. आता ह्या दोड्या आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया.
अगदी मटणाच्या भाजीसारखी ही भाजी खायला लागते. तुम्ही फक्त एकदा ही भाजी बनवून खा. ह्या भाजीपासून नुकसान काय नाही, उलट ही भाजी औषधी आहे. शरीरातलं शंभर आजार बरं करती. बघा, बऱ्याच महिलांच्या अंगावरून पांढरं जातं, तर त्या महिलांनी सुद्धा ही भाजी जर आठवड्यातून एकदा करून खाल्ली तर पांढरं अंगावरचं जायचं बंद होतं. रक्तातील साखर सुद्धा नियंत्रणात राहते. हाडं बळकट होत्यात, हाडांना भरपूर कॅल्शियम भेटतं. शंभर वर्ष आयुष्य देणारी ही भाजी आहे. तर बघा, ही भाजी बनवायसाठी कढई चांगली गरम करून घेतली. आता ह्याच्यात चार चमचे तेल घालते. तेल चांगलं गरम झालं की एक चमचा मोहरी घालणार आहे, अर्धा चमचा जिरं घालणार आहे. जिरं मोहरी चांगली तडतडली की पाव चमचा हळद घालणार आहे. सुरुवातीला टिचून घेतलेला लसूण घालायचा आहे, म्हणजे लसणाची चव या भाजीला चांगली उतरते. आता बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा भरपूर घालायचा आहे, म्हणजे ही भाजी खायला चांगली लागते. आता हा कांदा फुल गॅसवर चार पाच मिनिटं मऊ होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा जास्त नाही भाजायचा. जरी तुम्हाला ही भाजी करून खायची झालं नाही तरी तुम्ही जर उंबराची फळं आणून वाळवून त्याची जर पावडर करून दुधात किंवा कोमट पाण्यात सकाळी अनुशापोटी पेली तरीसुद्धा त्याचा भरपूर फायदा होतो. आपली जुनी लोकं अशा रानभाज्या खायची म्हणून ती निरोगी होती, तंदुरुस्त होती. आपण सुद्धा ह्या भाज्या खाल्ल्या पाहिजेत, कारण आपण सगळं केमिकलचं खातोय. कांदा भाजला की टोमॅटो घालायचा आहे. आता टोमॅटो दोन मिनिट परतून घ्यायचा आहे. ही फळं वाईच हाताने अशी बारीक करून घ्यायच्यात. बघा, फळं चांगली शिजलेत. कुकरला पटकन शिजतेत, पातेल्यात शिजवली तर जास्त वेळ जातो, गॅस पण वाया जातो. बघा, टोमॅटो चांगला दोन मिनिट शिजवून घेतलाय. ह्या मसाल्याला चांगलं पाणी सुटलंय. आता ही उंबराची शिजवलेली फळं घालायच्यात. बघा, मी किती भरपूर भाजी करते. आमच्या सासूबाईंना तर ही उंबराची भाजी भरपूर आवडायची, त्या सारख्या बनवायला लावायच्या. आता कांद्या लसणाची चटणी घालायची, मीठ घालायचंय, शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे, कोथिंबीर अशी परततानाच घालायची. आणि आता ही भाजी अशी परतून घ्यायची. फुल गॅसवर परातली तरी चालती.
तुमच्याकडे जर कांद्या लसणाची चटणी नसली तर तुम्ही लाल मिरची पावडर घाला आणि गरम मसाला घाला, खायला एक नंबर लागती बरं का ही भाजी. आता ही भाजी मी चांगली परतून घेणार आहे. तर तुम्हाला माझी ही रेसिपी जरा जरी आवडू लागली असेल तर चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, सपोर्ट करा आणि एक लाईक करायला विसरू नका. आणि ही भाजी इतरांना सुद्धा शेअर करा, म्हणजे या भाजीचे फायदे इतरांनाही समजतील. तर बघा, ही भाजी चांगली पाच मिनिट फुल गॅसवर परतून घेतली. आता मी गॅस बंद करणार आहे आणि आपली ही भाजी खायासाठी तयार झाली. ही भाजी तुम्ही तोंडी लावायला भातासोबत खाऊ शकता, भाकरीसोबत चपातीसोबत खायला सुद्धा ही भाजी खूप छान लागते. बघा, ही भाजी अंड्याच्या भगऱ्यासारखी दिसते आणि खायला सुद्धा अंड्याच्या भगऱ्यासारखीच लागते. तर बघा, शंभर वर्ष आयुष्य देणारी ही रानभाजी नक्की खाऊन बघा. भरपूर आजार बरे करणारी ही भाजी एकदा नक्की खाऊन बघा. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक जरूर करा. चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, सपोर्ट करा, एक लाईक करायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.